डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठात ऐन मध्यरात्री पाण्यासाठी विद्यार्थिनींनी कुलगुरूंच्या बंगल्यासमोरच रिकाम्या बादल्या घेऊन तब्बल 2 तास ठिय्या आंदोलन केले. विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर मध्यरात्री पाणीपुरवठा सुरळीत करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील मुलींच्या हॉस्टेलमध्ये सातत्याने भेडसावणाऱ्या पाण्याच्या समस्येने त्रस्त असलेल्या विद्यार्थिनींनी विद्यापीठ प्रशासनाकडे वारंवार तक्रार करून देखील प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केले आहे. परिणामी ऐन मध्यरात्री मुलींच्या हॉस्टेलमध्ये पाणीच उपलब्ध नसल्यामुळे संतप्त झालेल्या शेकडो विद्यार्थिनींनी थेट विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या बंगल्यावरती मोर्चा काढला आणि तब्बल 2 तास रिकाम्या बादल्या घेऊन त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केले. विद्यार्थिनींनी विद्यापीठ प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराच्या विरोधात दिलेल्या घोषणांनी विद्यापीठ परिसर दणाणून गेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाचे कुलगुरूंनी स्वतः येऊन विद्यार्थिनीशी चर्चा करावी आणि वसतिगृहात तात्काळ पाणी उपलब्ध करावे, नाहीतर तोपर्यंत हे ठिय्या आंदोलन असेच चालू राहील, अशी आक्रमक भूमिका विद्यार्थिनींनी घेतल्यानंतर कुलगुरूंनी प्रत्यक्ष येऊन मुलींशी चर्चा केली आणि कर्मचाऱ्यांना वसतिगृहात तात्काळ पाणी उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले. मुलींच्या वसतिगृहात पाणी आल्यानंतर या विद्यार्थिनींनी हे ठिय्या आंदोलन मागे घेतले. मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास स्वतः कुलगुरूंना हस्तक्षेप करावा लागला.